जिल्हा परिषद शाळा कोलमांडलेमध्ये विद्यार्थ्यांची आषाढी एकादशी निमित्ताने दिंडी. रायगड जिल्हा परिषदेच्या कोलमांडला येथील प्राथमिक शाळेत महाराष्ट्रात लाभलेल्या सांस्कृतिक वारशाचे जतन करत विद्यार्थ्यांच्या मनामध्ये सामाजिक व भावनिक विकास होण्याकरता आषाढी एकादशी निमित्त दिंडीचं आयोजन करण्यात आले होते. गावामध्ये तसेच शाळेमध्ये या निमित्ताने एक सांस्कृतिक कार्यक्रम व भक्त पुंडलिकाच्या जीवनावर आधारित नाटिका सुद्धा करण्यात आली. दिंडीमध्ये पहिले ते सातवी पर्यंतचे विद्यार्थी सहभागी झाले होते. टाळ मृदंग पालखीच्या समवेत निघालेली दिंडी कोलमांडले गावात फिरवण्यात आली आहे. यावेळी रस्त्यावर गोल रिंगण घेत फुगडीचा आनंद सुद्धा घेण्यात आला. यामध्ये शाळेच्या शिक्षिका सुद्धा सहभागी झाल्याचं पाहायला मिळाले. आयोजित करण्यात आलेल्या दिंडीसाठी शाळेच्या मुख्याध्यापिका, सहकारी शिक्षक, केंद्रप्रमुख, गावातील शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, पालकवर्ग तसेच शिक्षणप्रेमी यांचं फार मोठे सहकार्य लाभले होते. प्रतिनिधी अमित घोडमोडे, shrivardhan.